काही दिवसांपूर्वी तारक मेहता का उलटा चश्मा या कार्यक्रमात मोठं वादळ आलं होतं, जेव्हा निर्मात्यांनी वचन देऊन सुद्धा दयाबेन म्हणजेच दिशा वकाणी मालिकेत परतल्या नाही. या घटनेनंतर प्रेक्षक खूप चिडले आणि सोशल मीडियावर बॉयकॉट तारक मेहता हा ट्रेंड सुरू झाला. कार्यक्रमाचे निर्माते असित कुमार मोदी यांनी स्वतः प्रेक्षकांची माफी मागितली आणि आम्ही लवकरात लवकर दिशा वकाणी यांना परत आणण्याचे प्रयत्न करू असं सांगितलं. पण आता दिशा वकाणी चक्क तारक मेहता का उलटा चश्मा कार्यक्रमातील कलाकारांबरोबर दिसले आहेत. या कार्यक्रमात सोनूची भूमिका साकारणारी अभिनेत्री पलक सिधवानीने सोशल मीडियावर एक फोटो शेअर केलाय आणि या फोटोमध्ये पलक बरोबर दिशा वकाणी दिसून येत आहेत. एवढंच नाही तर दिशा बरोबर तिची सहा वर्षाची मुलगी आहे. हा फोटो पाहून सोशल मीडियावर सगळे म्हणताय की ही तारक मेहता का उलटा चश्मा या मालिकेतील कलाकारांची रियुनियन आहे, परंतु हा एक लग्नातील फोटो आहे जिथे योगायोगाने हे सगळे भेटलेत. मग आता दिशा वकाणी आपल्याला टीव्ही स्क्रीनवर सुद्धा पुन्हा पाहायला मिळतील का नाही हे तर येणारा काळच सांगेल. परंतु तोपर्यंत अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.